नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोल बाजारात. तर मित्रांनो, आज एक तारखेचा सांगोल बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय बाजार किती भरलाय. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजाराचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या बाजार पाहायला मिळतात. तर बाजार, सांगोला बाजार, अकलूज बाजार, बारामती बाजार, लोणी बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती पाहायला मिळतात. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आणि गायींच्या किमती आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. गाभण गायी असतील, पार्ट्या गायी, वेलेल्या गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. गायीची कास बारा लिटर दूध चालू आहे.
या म्हणा या. तिसरी येताचे पार्टीच आहे.
तिसऱ्या आता ही पार्टीच आहे का? बरोबर. ही दाताला कशी आहे?
ती दाताला जुळली.
जुळले. हिचं किती दूध चालू आहे?
हा, तिचं चार चार लिटर चालू आहे, आठ लिटर.
दूध आठ लिटर दोन टायमाचं. गाभण वगैरे काय आहे का?
काय नाही का?
गाभण नाही. बरोबर. हिचं किती सांगताय?
हा, तिचं तीस हजार रुपये सांगते.
किती सांगताय? तीस हजार.
हा,
बरोबर, ठीक आहे. कुठलं गाव म्हणला?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी. कुठल्या गावात आहे? निर्निमगाव. किती वेळ येताचे ही?
हे तिसरी येतात.
तिसऱ्या येताची. दाताला
दाताला जुळले.
जुळले. अं, किती दूध सांगताय? दूध किती देते?
दूध बावीस लिटर.
दोन टायमात बावीस लिटर.
दोन टायमात बावीस गॅरंटी.
किती दिवस टाइम आहे हिला?
तिला वरचे दिवस राहिले.
वरचा दिवस.
हा, तिथं पंच्याण्णव
किती सांगताय हिचं? पंच्याण्णव हजार. बरोबर. कमी जास्त काय होईल काय?
होतंय कमी जास्त.
मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव सत्तर सत्तर
त्र्याण्णव सत्तर सत्तर सत्तावीस बहात्तर.
सत्तावीस बहात्तर.
ठीक आहे. कसा आहे आजचा सांगोला बाजार?
आजचा बाजार बरा आहे,
बरं आहे. पोळ्यामुळं काय दरात काय
थोडा आहे फरक.
वाढले त्या कमी झाले त्या किमती?
काय मध्यम कोरडं चालतंय, मध्यमने चालतंय.
मध्यम चालू आहे काय? ठीक आहे. मित्रांनो, बघू शकताय पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगितली. बावीस लिटर दुधाची गाय आहे. कास वगैरे तुम्ही बघू शकताय मित्रांनो, जबरदस्त गाय आहे. मोबाईल नंबर पण त्यांनी दिलेला आहे. चला. नमस्कार भैया, कुठल्या गावात आहे? बेगमपूर. बरोबर. किती वेळ येताचे?
चौथ्या येत आहे.
चौथ्या येताचे. किती दिवस टाइम आहे हिला?
पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा दिवस. कुठल्या ब्रीडचे?
एवढं काय माहित नाही.
एवढं काय माहित नाही. किती पिळले तिसऱ्या हाताला?
चौदा चौदा लिटर पिळते.
चौदा चौदा लिटर. म्हणजे दोन टायमाला अठ्ठावीस तीस लिटर दूध आहे म्हणायचं. मित्रांनो, गाय बघू शकताय. कुठल्या ब्रीडची गाय कमेंटमध्ये सांगा. कास वगैरे तुम्ही बघू शकताय. किती सांगताय इथं?
एक पाच
एक लाख पाच हजार. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव तेवीस एकसष्ट पंच्याण्णव
अठ्ठ्याण्णव तेवीस एकसष्ट पंच्याण्णव सतरा. ठीक आहे मित्रांनो, गाय कुठल्या ब्रीडची आहे कमेंट करून सांगा. तोंड वगैरे गायचं बघू शकताय. हो, ह्या गायीचा व्यवहार चालू आहे.
ఆయననే బిల్లు
कितीला व्यवहार होईल कमेंट करून सांगा. व्यवहार चालू आहे. गाय तुम्ही बघू शकताय, डोक्याच्या लेवलची गाय आहे मित्रांनो.
కాదు, మంచిగా ఉన్నారంటగా.
आपण किती वेळाचे काय कितीला व्यवहार होईल सांगा.
ఎన్ని ఆవులు తెచ్చింది బా?
व्यवहार आपण कव्हर करतोय.
అవి అయినా ఆడ లిక్విడ్ కుట్టి కలిపి పోస్తారంట బా.
नमस्कार, कुठल्या गावात आहे? करकंबोस. किती वेळात आहे? दुसऱ्या येताचे काय?
మా దాసన అలా
दाताला दाताला कसे? साय दाते. किती पिळले पहिल्या रोला? दहा अकरा दहा अकरा.
అచ్చే కొట్టిన బా.
कितीला झाला व्यवहारीचा व्यवहार?
थोडं पाचशे पाचशे.
कितीला मागणी चालू आहे? ऐंशी हजाराला दिली. ठीक आहे मित्रांनो, गाय कसे कमेंट करून सांगा. ऐंशी हजार रुपयाला गाय दिलेली आहे. आणि या वेताला किती पिळल ते पण सांगा. चला, नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
कुठलं चॅनेलवाले आहेत? चॅनलवाले आहेत कुठलं?
वडदेगाव, मोहोळ तालुका. किती वेळ येताचे? पाचव्या येताचे. किती पिळले चौथ्या येताला? बारा बारा. किती दिवस टाइम आहे हिला?
बारिश गिर गया तो तो
आठ दिवस. किती सांगताय किंमत? नव्वद. मित्रांनो, नव्वद हजार किंमत सांगते. गाय कशी आहे बघा.
दूध निकाला हो गया.
मोबाईल नंबर सांगा की.
शहाऐंशी अडुसष्ट
शहाऐंशी अडुसष्ट नऊशे नव्वद दोनशे पंचवीस. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? कोसारी. किती वेळात आहे? पोटातलं तिसऱ्या वेळात आहे काय? किती दिवस टाइम आहे? एक दोन दिवसात खाली होईल. अं, किती पिळले दुसऱ्या हाताला? सव्वीस सत्तावीस लिटर पिळले. दाताला कसे? सायदा ते. किती सांगताय? एक लाख दहा हजार. मोबाईल नंबर सांगा की. ब्याण्णव चौऱ्याऐंशी एक्कावन्न बहात्तर छप्पन. ठीक आहे मित्रांनो, बघू शकताय तुम्ही, कास वगैरे जबरदस्त केलेले. तिसऱ्या हाताची गाय आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? करकंबोशे. कालवड आहे काय? किती महिन्याचा, किती वर्षाचा आहे? दोन तीन वर्षाचं. दाताला कसा आहे? चौसं झाले काय? गाभण वगैरे काय भरले काय? किती सांगताय याचं? चाळीस. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की. शहाऐंशी अडुसष्ट त्र्याण्णव झिरो नऊ बहात्तर. कुठल्या गावचा आहे? महिम. किती वेळात आहे? दुसऱ्या येताची. दाताला काय कळत नाही.
शेतकरी आहे.
जुळले काय? किती दिवस टाइम आहे हिला? पंधरा दिवस. किती पिढी आहे पहिल्या त्याला?
दहा बिल्डी
दहा दहा लिटर. किती सांगता ही किंमत?
सांगितलं सत्तर हजार.
सत्तर हजार. मोबाईल नंबर सांगा की.
बहात्तर एकोणपन्नास एक्कावन्न तेरा छप्पन.
बहात्तर एकोणपन्नास एकावन्न तेरा छप्पन.
एक्कावन्न तेरा छप्पन.
ठीक आहे. कुठल्या गावात आहे?
लवंग.
कुठलं?
लवंग लवंग.
लवंग. किती वेळात आहे ही?
पहिला रे.
पहिला रो. दाताला कसा आहे?
दोन दात.
दोन दात. किती दिवस टाइम आहे याला?
पंधरा दिवस टाइम.
पंधरा दिवस. किती सांगताय किंमत?
किंमत ऐंशी हजार.
ऐंशी हजार. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव बावीस पस्तीस एक्केचाळीस अठ्ठेचाळीस.
नव्याण्णव बावीस पस्तीस एक्केचाळीस अठ्ठेचाळीस. कसा आहे आजचा सांगोला बाजार?
बरं आहे एवढा.
किमती काय कमी आहे त्या जास्त कसा आहे काय?
मीडियम आहे एवढं काय.
मिडियम आहे. ठीक आहे. कुठल्या गावात आहे? अनवली. किती वेळात आहे ही? चौथ्या येताची. किती दिवस टाइम आहे हिला? पार्टी आहे काय? किती दूध चालू आहे? चार पाच चार पाच लिटर. किती सांगता हिची किंमत? चाळीस. मोबाईल नंबर सांगा की. किती? त्र्याण्णव सत्तर अठ्ठावीस एकोणीस चाळीस. मित्रांनो, पार्टी काय बघू शकता, चार चार लिटर दूध चालू आहे. चाळीस हजार किंमत सांगते ती. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
नमस्ते. मळवली.
मळवली. किती वेळात आहे ही?
तिसऱ्यांदा येईल.
तिसऱ्यांदा येईल आहे. खाली काय आहे?
कोण आहे?
कोंड आहे काय? किती दूध पिळते?
नऊ नऊ चालते.
नऊ नऊ लिटर. दाताला कसे आहे?
जुळले जात.
दाताला जुळले.
हां.
अं, किती दिवस झाले येऊन?
आठ दिवस झाले.
आठ दिवस. किती किंमत सांगताय?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. एकच आणली काय?
हो, एक बसलं.
ही किती वेळ येताचे?
पहिला राय.
पहिला रूप. दाताला कसं आहे?
चार दादा.
चार दात. किती दिवस टाइम आहे याला?
पंधरा दिवस आहे.
पंधरा दिवस. याचं किती सांगताय?
त्याचं साठ हजार.
साठ हजार. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव एकवीस एकोणसाठ एकवीस छप्पन.
नव्याण्णव एकवीस एकोणसाठ एकवीस छप्पन.
एकवीस छप्पन.
कसा आहे आजचा बाजार?
रोजच आहे, घ्यायला चांगला आहे.
घ्यायला चांगला आहे. आणि काय दरात काय कमी जास्त?
चव्वेचाळीसला दिले वासरू.
चव्वेचाळीस हजाराला दिलंय. चार दात आहे काय?
चार दात आहे.
मग किमती कमी आहे त्या म्हणायचं आज.
लय कमी आहे. मी मागते ती चाळीस पंचेचाळीस पर्यंत.
चाळीस पंचेचाळीस हजाराला मागते ती.
आज आपण बऱ्यापैकी सांगोला बाजार म्हणजे दहा बारा गाई कव्हर केलेल्या आहेत. तर आपल्या व्हिडिओला कमेंट असतात की शेतकऱ्यांच्या गायी दाखवा. तर मित्रांनो, शेतकरी व्हिडिओमध्ये बोलायला तयार होत नाही. तर आजचा बाजार घेण्यासाठी चांगला आहे असं म्हणजे लोकांच्या प्रतिक्रिया येतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. आता आपण शेतकऱ्यांच्या गायी कव्हर केलेल्या आहेत थोड्याफार. आता आपण टॉपच्या गायी कव्हर करणार आहे, मग ते शेतकऱ्यांपाशी असो वा व्यापाऱ्यांपाशी. तर आपण टॉपच्या गायी पण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका आणि जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.